नमस्कार मित्रांनो, जय एकविरा. पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं आमच्या चॅनलवर. आणि आज आम्ही चाललो एकविरेला. तर कंपनीतल्या सगळ्या पोरी पोरी चालल्या, तर बघूया आपण कोण कोण येतं. भाविका ताई हाय. कौशा आम्ही थांबलो इथं ना, अजून यात नाही त्या त्यांची सारस.
कधीपासून वाट बघतो.
सर्वेश हाय
हाय कर बाबा.
हाय कर. आगाव आहे आगाव, गंपटीने गंपटीने मडला आणि सगळे चालले. हे बघा आमची मानसी, मानसी मॅडम. सर्वेश झोपलाय गाव. उठ ढोलू उठ ढोलू. चाललोय आम्ही आता दर्शनाला. बघा प्राजक्ता, प्राजू हाय. जास्त गर्दी नाही, बघा आतमध्ये व्हिडिओ काढून देणार नाही, बाहेर गेल्यावर भेटू आता. आता बाप्पाचं दर्शन घेऊया. ऐ ए दमपटी कटालास काय गंपटी.
हाय कर, हाय कर सोना.
हाय कल हाय हाय सर्वेश.
हाय कर.
सर्वेशला झोप आले. गाव इथं सगळ्या फोटो काढतात. चला मी अर्ध्या रस्त्यात आलोय, म्हणजे घाट चढतोय, शिंगरोबाचं मंदिर गेलाय. चाललो आता डायरेक्ट तिथं भेटू. आगाव पापा कुठे? पापा पापा नाही तर सगळी बसली. हाय
अरे
तंबाई
ब्लॉग आहे.
आणि ही मयुरी आहे. बंद केला भवन आहे.
मग बंद केला, झूमच राहिला.
Hello guys.
हाय
रायडर लोक
बाबू, बोल बाबू.
माथेरानला जायचे सर बोलत होत.
इकडं बघाय चाललंय.
नाही, अजून पोहोचलो नाही.
कुठे चालल्यात तुम्ही?
मामा बरा आहेस काय?
आम्ही एकविराला चाललो, तुम्ही पण या.
तुम्ही पण या. आ
सध्या ट्रॅफिक मध्ये गाडी जाम झाली आहे.
आणि आमची कोलीन बाई बघा, घाम फुटलाय कोलीन बाईला.
बरा आहेस काय हो?
आणि हा बघा सर्वेश.
हॅलो,
मारला सर्वेशला मम्मीने.
बरा आहेस काय?
सर्वेश तरी एक फटका खाल्ला आहे. पहिलाच फटका.
आणि इथं क्रिकेटला काय बोलतात त्याला, मी पोचलेलो आहे एकविरेला जस्ट.
आवाज नाही येत. काय?
आता उतरू आम्ही खाली टेम्पोच्या इथून. टेम्पोत ना उतरलो आणि आता आम्ही चाललो वरती. खाली पाय नाही पडत मग काय म्हणस काय. चला जाऊ, दर्शन घेऊया पायथ्याशी जाऊ. जाम गर्दी आहे वरती, जामच गर्दी असं, जाम गर्दी आहे वरती, तर जामच गर्दी असं.
चाललो आता मी वरती. ए बॅग अय चला, काय थांबले आहो?
टाइमपास.
ए चला बाबू, चल लवकर लवकर. आता अर्ध्या रस्त्यात गर्दी जाम आहे, लाईन इथपर्यंत आहे, तर आम्ही वरती नाही जाऊ, चाललो आता खाली. जामच गर्दी आहे, पूर्ण खालपर्यंत लाईन गेले. आता आम्ही इकडूनच दर्शन घेतो आणि जातो. ऐ आगाव चला, नाच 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 नाच. अ, अ, येते नाचता आई. अ, दोन्ही आहेत दोन्ही आहेत दोन्ही आहेत. आता आम्ही चाललो. इथे आम्ही लिंबू सरबत पिली आणि आता आम्ही चाललो खाली. बरेचच्या भेटल्यात. हाय <laughs> अय अय इकडे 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 इकडे. आम्ही इथं टेम्पोन बसलोय कधीपासून, कंटाळा आलाय खूप. आम्ही दोघीच जणी आलो खाली आणि त्या सगळ्या वरती गेलेल्या, येतील थोड्या वेळाने. अय अय आगाव बा आगाव, यो आगाव. निघलोय आल्यात सगळ्या दर्शन घेऊन. <laughs> काय भारीच दिसता हो. ऊन लाग.